प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा.
शिकणे कधी संपत नाही.
असेच का अन तसेच का? होऊ द्या लाख चुका. कुत्र्याची शेपूट वाकडी का? पेंग्विनची मान तोकडी का?
क्रिकेटची बॅट लाकडी का?
सापाची चाल वाकडी का? वटवाघूळ रात्री फिरतात का?
मासे पाण्यात तरंगतात का?
पतंग दिव्यावर मारतात का?
काजवे चमचम करतात का?
खोकल्याची बळ येते का?
सर्दीत नाक गळते का?
मेंदूला वास कळतो का? आठवणीने उचकी लागते का? रंगीत तारे असतात का? दिवसा तारे दिसतात का?
जीवसृष्टी आणखी कुठे असेल का?
माणसासारखा माणूस होईल का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा.
शिकणे कधी संपत नाही.
असेच का अन तसेच का? होऊ द्या लाख चुका.